Hello dear student, welcome to Vikas Accountancy Pune या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आत्तापर्यंतचे सर्व प्रॉब्लेम घेतले आहेत. आपल्याला या ठिकाणी बघा क्वेश्चन नंबर इलेवन बघायचं आहे. किती? क्वेश्चन नंबर अकरावा बघायचा आहे आता. ओके, तर अकरावा का म्हणतो मी, दहावा नंतर घेणार आहे मी. आणि हा पेज नंबर आहे तुमचा वन झिरो फोर, एकशे चार पेज नंबरवरती. सर्वांनी मोबाईल आडवा करून हा लेक्चर बघायचा आहे आणि क्वालिटी नसेल तर क्वालिटी वाढवा. बघा उजव्या साईडला प्रॉब्लेम आहे, उदाहरण नंबर अकरा, आणि या तार या ठिकाणी काय येणार मग तारीख वगैरे सर्व येणार. क्लिअर आहे? मग या ठिकाणी सर्वांनी लिहायचं दिनांक इथे पूर्ण लिहा, इथे येणार तपशील, लिहा फास्ट. त्यानंतर इथे काय येणार मग खातेपान. ओके, सॉरी, आपल्याला पहिले रोज किर्द करावी लागेल. तर रोज किर्दसाठी सेम फॉर्मॅट आहे, फक्त थोडेसे चेंजेस आहे. इथे दिनांक, इथे येणार तपशील, त्यानंतर येथे येणार खातेपान, खातेपान, आणि या ठिकाणी येणार कुठली ना राशी, नावे राशी, नावे राशी, आणि इथे येणार जमा राशी. ओके, तर सर्वांनी व्यवस्थित हा फॉर्मॅट काढा, खूप महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे. काय त्यात बघू. बघा तारीख दिलेली विद्यार्थी मित्रांनो दोन हजार एकोणीस मार्च, दोन हजार एकोणीस मार्च, त्याच्यात पहिली तारीख आहे रोकड बाकी. काय इथे रोकड बाकी. आता मला एक सांगा, रोकड जर बाकी असेल तर तुम्ही एंट्री काय करणार या ठिकाणी? एक लक्षात ठेवा, जर्नल एंट्रीमध्ये त्याची एंट्री येत नाही, ते डायरेक्टली कुठे जाणार मग रोकड खात्यामध्ये कसं जाणार ते मी सांगाल. ओके, म्हणजे एक तारखेचं काय नाही, डायरेक्ट काय मग आता आपलं सहा तारखेचं. आता सहा तारखेचं काय आहे ते बघूया. बघा वाचायचं आहे सहा तारखेचं माल आणला. माल आणला म्हणजे काय, खरेदी केला. मग या ठिकाणी सहा तारखेचं लिहायचं खरेदी खाते, काय करणार नावे, किती अमाऊंट आहे दोन हजार पाचशे. आता मला सांगा, जर खरेदी केलेलं असेल, ओके, जर खरेदी केलेली असेल तर काय करावं लागतं मग, काय करावं लागतं सांगा, पैसे द्यावे लागतात. म्हणून इथे काय होणार रोकड खात्याला. हे तर आता प्रत्येकाला जमायलाच पाहिजे, कारण इथे काय कोणाचं नाव दिसतंय का तुम्हाला? नाही. बघा उजव्या साईडला कुठल्याही व्यक्तीचं नाव नाही. इथे डॅश, इथे डॅश, इथे काय येणार दोन हजार पाचशे. कशाबद्दल केलेलं आहे? माल खरेदी केल्याबद्दल. मग लिहा सर्वांनी माल खरेदी केल्याबद्दल. ओके, खरेदी केल्याबद्दल सोबत लिहायचे. झालं सात. सुधीरकडून रोख मिळाले. आता या ठिकाणी बघा कोणाकडनं पैसा मिळतो आपल्याला? सुधीरकडनं. जर पैसा येतोय म्हणजे काय झाला तो? डेबिट, म्हणजे नावे. रोकड खाते नावे. किती हजार मिळत आहे त्याच्याकडनं आपल्याला? जवळपास तीन हजार रुपये मिळत आहेत. कोणाकडनं मिळाले मग हे? सुधीर. माल विकलाय का आपण? नाही. सुधीरच्या सुधीरच्या खात्याला किंवा सुधीरचे खाते. ओके, सुधीरचे खाते असं पण तुम्ही लिहू शकतात. लिहून घ्या मग सुधीरचे खाते. इकडे डॅश, इकडे डॅश, इथे किती येणार? तीन हजार रुपये. काय लिहिणार? कशाबद्दल झालेले आहेत? सुधीरकडून रोख मिळाले. ओके, सुधीरकडून रोख इथे लिहायचं, रोख मिळाले किंवा मिळाल्याबद्दल. ओके, मिळाल्याबद्दल. एवढं सोपं आहे. झालं सात नंबर. आता दहा नंबरचं बघू, म्हणजे दहा तारखेचं. माधुरीला रोख दिले. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडनं पैसा जातोय, जर जात असेल तर तो जमा करावा लागतो. कोणाला मिळतोय मग? कोणाला देतोय आपण? माधुरीला, म्हणजे माधुरीचे खाते. काय लिहिणार मग इथे? माधुरीचे खाते. पैसा जातोय तर काय करावं लागतं? जमा. म्हणून माधुरीचे खाते रोकड खात्याला, रोकड खात्याला जमा. किती देतोय आपण माधुरीला? दोन हजार. इकडे डॅश, इकडे डॅश, इथे येणार दोन हजार. नॅरेशन काय लिहिणार? काय लिहिणार सांगा? माधुरीला रोख दिल्याबद्दल, माधुरीला रोख दिल्याबद्दल. ओके, एवढं सोपं आहे. आलं का एवढंच लक्षात तुमच्या? नेक्स्ट पुढे जाऊया आपण. बारा तारखेला काय झालेलं आहे तर बघूया. रोख विक्री. बघा विक्री केलेली म्हणजे माझ्याकडे काय झालेलं आहे? पैसा आलेला आहे. म्हणून रोकड खाते नावे. काय कशाचे पैसे मिळाले मला? विक्री खात्याला. विक्री केली म्हणून, म्हणून विक्री खात्याला. किती हजाराची रोकड? सात हजार. इकडे डॅश, इकडे डॅश, इथे काय येणार? सात हजार. नेक्स्ट लास्ट is वीस तारखेचे भाडे दिले. भाडे दिले म्हणजे काय? आपला लॉस आहे. भाडे काय असतो? लॉस. म्हणून भाडे खाते काय करावं लागेल आपल्याला? नावे. आणि भाडे कशाच्या स्वरूपात देतो आपण? रोखच्या स्वरूपात, म्हणून रोकड खात्याला. ओके, किती हजार भाडे दिले मी? तीन हजार पाचशे. इथे डॅश, इथे डॅश, इथे येणार तीन हजार पाचशे. मग या ठिकाणी लिहून घ्यायचं. काय लिहिणार तुम्ही या ठिकाणी? भाडे दिल्याबद्दल. कशाबद्दल हा व्यवहार? भाडे दिल्याबद्दल. ओके, इथपर्यंत सर्वांना लक्षात आलं असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओके, मग आपल्याला काय उदा क्वेश्चनमध्ये काय, खालील व्यवहारांच्या नोंदणी करावं, फक्त रोकड खाते काय करा, लिहून दाखवा. ओके, मग फक्त रोकड खाते लिहून दाखवायला लावलं आहे. मग इथे काय टाकणार? रोकड खाते. क्लिअर. इथे काय येणार? नावे, आणि इथे काय येणार? जमा. हा क्वेश्चन नंबर कितवा चालला आहे? क्वेश्चन नंबर चालला आहे अकरा, one zero four page number. Okay, बघा मग त्यांनी काय सांगितलं? फक्त रोकड खाते तयार करा. आता इथे लक्षात घ्यायचे, रोकड खाते तयार करा म्हणजे काय येईल? जरा पेन चेंज करतो म्हणजे तुम्हाला लवकर लक्षात येईल. या ठिकाणी एकच लक्षात ठेवायचं, एकदम सोपं आहे विद्यार्थी मित्रांनो, करा बरं प्रयत्न, सुरुवात करा. रोकड खाते, जिथे जिथे रोकड आहे ना ते बघायचं आहे. हे बघा, हे रोकड, याच्या ऑपोजिटला काय आहे? खरेदी. इथे काय आहे? नाव आहे, तर तिथे कुठे जाणार? जमाला. ओके, कुठे जाणार? जमाला. मग या ठिकाणी सर्वांनी हे सर्व भरून घ्यायचे आहे, दिनांक, तपशील, खातेपान वगैरे वगैरे. मग किती तारखेचं होतं ते? सहा तारखेचं. मग या ठिकाणी लिहायचं दोन हजार एकोणीस मार्च, किती तारीख? सहा. रोकड होते ना, ते नावेला होतं, नाव नावे असेल तर कुठे जाणार मग? जमाला. म्हणून या ठिकाणी काय होणार? खरेदी खाते. खरेदी खाते किती हजार होते? दोन हजार पाचशे. ओके, झालं सहा तारखेचं. आता बघा हे झालं. आता परत इथे इथे बघा रोकड कुठे? नावेला आहे, आणि हे कुठे? जमा बाजूला. ओके, कुठे? जमा बाजूला. तर हे कुठे जाणार? नावे बाजूला. मग सात तारीख टाका बरं, कुठे येणार? इथे नावे बाजूला. मग या ठिकाणी लिहायचं दोन हजार एकोणीस मार्च, मार्च किती तारीख आहे तुमची? सात. ओके, मग या ठिकाणी अगोदर आपल्याला हे पहिल्या नंबरचं रोकड बाकी असं मी लिहिलं होतं, बरोबर ना? क्वेश्चन वाचताना काय झालं होतं? रोकड बाकी. तर त्याच्यावाला अगोदर आपण क्लिअर करून घेऊ. मग त्याचे काय करायचं, अशा वेळेस एक तारीख टाकायची आणि इथे लिहायचं शिल्लक खाली आणली, शिल्लक खाली आणली. किती मग एक तारखेला शिल्लक राहिलेले रोकड बाकी? दहा हजार रुपये. मग त्यानंतर काय येणार आपलं? सात तारखेचं. मग ते कुठे होतं? जमा बाजूला. तर हे कुठे जाणार आता? नावे बाजूला. हे बघा, हे नावे बाजू. कितीचं होतं सुधीरकडून?
तीन हजार रुपये. ओके, त्यानंतर पुढे सात तारीख झाली. आता येऊया दहा तारीख. हे बघा, ही दहा तारीख. रोकड कुठे? जमा बाजूला. हे एक माधुरीचे खाते कुठे? नावेला. मग कुठे जाणार? जमाला. मग लिहा इथे काय लिहिणार, किती तारखेचं आहे ते? <clears throat> दहा तारीख, माधुरीचे माधुरीचे खाते. ओके, माधुरीचे खाते किती हजार आहेत ते? दोन हजार रुपये. एवढं सोपं आहे. सात तारीख, दहा तारीख झाली. आता नेक्स्ट तारीख आहे आपली बारा. रोकड कुठे? नावेला. जमा साईडला काय आहे? सात हजार. मग हे जर जमा साईडला असेल तर कुठे येणार? नावे साईडला. मग या ठिकाणी करायचं बारा तारीख आणि काय लिहिलं होतं आपण? विक्री खाते. विक्री खात्याला असं नाही लिहायचं आता इथे विक्री खाते. किती हजाराचं केलं मी? सात हजाराचं. झाली बारा तारीख. लास्ट आहे वीस तारीख. रोकड खाते कुठे आहे? जमाला. आणि त्याच्या अपोजिट काय आहे? भाडे खाते नावे बाजूला. तर हे कुठे जाणार आता? जमा बाजूला. अपोजिट करायचं, एवढंच लक्षात ठेवायचं. ओके, वीस. मग या ठिकाणी काय करावं लागेल? भाडे खाते. ओके, भाडे खात्याची तीन हजार पाचशे. ओके, तर हे असं झाल्यानंतर काय करायचं आहे? सॉरी, हे इथपर्यंतच. इथे काय करायचं आहे? मोठी साईड दोघं साईडला लिहायची आणि लहान साईड दुसऱ्या साईडला लिहायची. क्लिअर इथपर्यंत? बघा, लक्ष द्यायचं विद्यार्थी मित्रांनो, मोठी साईड कुठली? हीच असणार. दहा आणि सात सतरा आणि तीन वीस हजार. मग या ठिकाणी काय लिहिणार तुम्ही? वीस. अक्षरं जर दिसत नसतील तर जरा क्वालिटी वाढवा. वीस हजार, वीस हजार. ओके, मग वीस हजारातनं आता ही मोठी साईड आहे, ही काय आहे? लहान साईड आहे. किती हजार गेले? तीन आणि दोन पाच, छे सात आणि एक आठ हजार गेले. मग किती हजार उरले तुमच्यावाले? जवळपास बारा हजार रुपये उरले. मग या ठिकाणी लिहायचं ट्वेल्व थाउजंड आणि तिथे काय लिहिणार मग? शिल्लक खाली नेली, शिल्लक खाली नेली. मग हीच शिल्लक कुठे जाते? या साईडला असेल तर या साईडला आणायची. आता इथे काय मार्च होता ना, मग इथे काय लिहिणार? दोन हजार एकोणीस एप्रिल, दोन हजार एकोणीस एप्रिल एक. ओके, आणि इथे लिहायचं मग शिल्लक खाली आणली. किती किती आणली मग? बारा हजार रुपये. ओके, एवढं सोपं आहे विद्यार्थी मित्रांनो, काही एवढं कठीण नाही. तर लेक्चर जरा फॉरवर्ड करा, फक्त तुम्हीच नका एकटे बघू, कारण सबस्क्रायबर पाहिजे तसे वाढत नाही आहेत विद्यार्थी मित्रांनो. ओके, चला मग पुढचा लेक्चर, पुढचा प्रॉब्लेम लगेच स्टार्ट करू. बारा नंबरचा व्हिडिओ पुश करतो, लगेच बारा नंबरचा स्टार्ट करतोय.
बघा विद्यार्थी मित्रांनो, क्वेश्चन नंबर बारा जो पेज नंबर कितीवर आहे, एकशे पाचवर. ओके, आणि या ठिकाणी फक्त पगार खाते दिलेलं आहे. कुठलं खाते दिलेलं आहे? पगार खाते. बघा उजव्या साईडला तुम्हाला क्वेश्चन दिसेल, पगार खाते. या साईडला काय येतं मग आपलं नावे बाजू, आणि या साईडला काय येते आपली जमा बाजू. इथे दिनांक, इथे तपशील, हे सर्व खातेपान, हे सर्व काय करायचं तुम्ही भरून घ्यायचं आहे. बघा उजव्या साईडला काय तारीख दिलेली आहे, दोन हजार एकोणीस, दोन हजार एकोणीस फेब्रुवारी, फेब्रुवारी एक पगार खाते नावे बाकी. बघा एक लक्षात द्या, आता एक लक्षात खूप महत्त्वाचं आहे, पगार खाते नावे बाकी काय आहे आपलं. बघा हे कुठलं आहे खाते, पगार खाते. ओके, मागच्या क्वेश्चनमध्ये जसं बाकी होती ना तसं या ठिकाणी पण याचा अर्थ असतो. मग एक तारखेचं आहे, बघा एक तारखेचं आहे पगार खाते नावे बाकी. मग या ठिकाणी लिहायचं शिल्लक काय आणली, खाली आणली. काय लिहिणार मग, शिल्लक खाली आणली. ओके, शिल्लक खाली आणली. किती हजाराची आणली मग या ठिकाणी, तीस हजाराची. क्लिअर इथपर्यंत. नेक्स्ट पाच तारखेला पगाराबद्दल चेक दिला. आता मला एक सांगा, आपण ज्यावेळेस कोणाला चेक देतो आपल्याकडनं काय जातात, पैसे जातात. त्यामुळे कुठल्या साईडला येणार मग ते पाच नंबर. तुम्ही लागेल तर हे करून बघा, काय करून बघा, जर्नल एंट्री रोज किर्द करून बघा कुठे येणार मग ते पगाराबद्दल दिले ते चेक दिला ना, म्हणून इथे काय येणार बँक खाते. तुम्ही एकदा रोज किर्द करा. बघा काय केलेलं आहे, पगाराबद्दल दिले. आपल्याकडनं जर रोकड गेली तर ती कुठेच लिहितो आपण, रोकड खात्याला. काय लिहिू आपण, रोकड खात्याला. आणि इथे काय येणार, बँक खाते. ओके, रोकड जर दिली असेल, सॉरी बँक नाही येणार, इथे जर रोकड दिलेली असेल तर ती कशाच्या स्वरूपात दिलेली आहे, चेकच्या स्वरूपात. बघा मग एंट्री कशी होईल. आता पगार हा काय आपला खर्च, म्हणून पगार खाते काय होईल, नावे. येते का लक्षात? आणि खाली काय लिहिणार मग, बँक खाते. आणि आपण कुठलं अकाउंट बघतोय, पगारचं, म्हणून याच्या अपोजिट काय आहे, बँक. ती कुठे आहे, जमा साईडला. मग ही कुठे जाणार, नावे बाजूला. म्हणूनच या ठिकाणी बघा नावे बाजूला काय आली तुमची, बँक आली. क्लिअर इथपर्यंत? चला पुढे बघू. पगाराबद्दल चेक दिल्यानंतर पगाराबद्दल दिले, पगाराबद्दल दिले म्हणजे काय, रोख दिली. आलं का लक्षात, काय दिले, रोख दिले. बट या ठिकाणी काय आहे, मार्च आहे, म्हणून या ठिकाणी हे फेब्रुवारीच्या अगोदर काय करावं लागेल, क्लोज करावं लागेल. आलं लक्षात? पहिले आपण हे क्लोज करून घेऊ फेब्रुवारीचं, त्यानंतर बाकीचं क्लोज करावं लागेल. विद्यार्थी मित्रांनो तीस आणि पाच पस्तीस हजार, मग इथे किती येणार? पस्तीस. इथेही किती येणार? पस्तीस हजार. ओके, मग पस्तीस हजार इथे, पस्तीस हजार इथे. इथे काय आहे का? इथे काहीच नाही, म्हणून इथे काय लिहिणार मग डायरेक्ट शिल्लक इकडे पुढे आणली होती तर इकडे काय येणार? शिल्लक खाली नेली. किती हजार? पस्तीस हजार, कारण की इकडे मायनस करायला काहीच नाही. क्लिअर? मग आता आपण ही पस्तीस हजार काय केली, मग इथे आलेली आहे ना, ती कुठे जाणार? या ठिकाणी येणार. ओके, मग या ठिकाणी काय येणार? पस्तीस हजार, कारण की मार्च एप्र फेब्रुवारी झाला, आता काय आला मग तुमचा मार्च, आणि इथे काय येणार? एक तारीख, आणि इथे काय लिहिणार मग? शिल्लक खाली आणली, शिल्लक खाली आणली. येतंय का लक्षात? ही मागची महिन्यातली म्हणजे ही जानेवारीची, नंतर हे फेब्रुवारीत हे ट्रान्झॅक्शन झाले. ओके, मग मार्चमध्ये ती शिल्लक इथे आली आणि मार्चमध्ये पाच तारखेला काय होतंय मग कशाबद्दल दिले? पगाराबद्दल. मग पगार खाते आपण बघतोय, जर पगाराबद्दल दिले बट मग ते काय होणार? मग रोकड होईल ते बँके, म्हणजे याच्यात पाच तारखेचं काय होतं, पाच फेब्रुवारीचं चेकद्वारे दिले, त्यामुळे आपली जर्नल एंट्री काय होती? पगार खाते नावे बँक खाते. आता रोकड दिली तर याची जर्नल एंट्री काय होईल सांगा बरं कमेंट्समध्ये. पैसा जातोय. ओके, कशाचे दिले मग? पगार खाते. पगार खाते काय होणार? नावे, आणि कशाच्या स्वरूपात दिले? रोकड दिले ना, म्हणून रोकड खाते काय झाला तुमचा? जमा झाला. मग आपण कोणतं खातं बघतोय? पगार. मग त्याच्या अपोजिट काय आहे? रोकड. तो कुठे? जमा. मग कुठे जाणार तो? नावे साईडला. ओके, म्हणून कुठे लिहिलं मी? नावे साईडला. दिसलं? किती हजार? तीन हजार रुपये. मग या ठिकाणी लिहायचं तीन हजार. इथे पण सेमच, काय करायचं मग? क्लोज करायचं. करा मग इथे क्लोज, असं दोन रेषा ओढून करा. मोठी साईड कुठली असेल? हीच असेल. पस्तीसने तीन अडोतीस हजार. इकडे किती येणार? अडोतीस हजार. ओके, इकडे थर्टी एट, इकडे थर्टी एट. मग इकडे काय आहे का मायनस करायला? हे नाही, इथे हे दोन लाईन ओढल्या म्हणजे ते क्लोज झालं, हे नवीन अकाउंट. मग इकडे किती येणार विद्यार्थी मित्रांनो? अडोतीस हजार. मग इथे जसं लिहिलं तसंच इथे पण लिहावं लागेल. काय लिहिणार? काय लिहिणार सांगा? शिल्लक खाली आणली असं लिहिणार का? नाही. तर इथे काय करायचं आहे आपल्याला? शेवटी काय लिहायचं आहे मग? मार्चचं आहे ना, मग मार्च महिन्यामध्ये आपलं सर्व क्लोज होतं, म्हणून मार्च एकतीस, मार्च एकतीस नफा तोटा खाते, नफा तोटा खाते किती हजार आले मग ते अडतीस हजार, याच्या समोर लिहायचं आहे. ओके, तर अशा पद्धतीने हे आपले बारा नंबरचा प्रॉब्लेम पण संपला आहे. जर तुम्हाला यात काही अडचण वाटत असेल तर तुम्ही मला कमेंट्स करा. ह्याचा पुढचा problem very very I M P दहा नंबरचा पण घेऊ, बट एक्झाममध्ये येण्यासारखे प्रॉब्लेम आता प्रॉब्लेम नंबर थर्टीनपासून स्टार्ट होणार आहे. तर सर्वांनी व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे आणि सॉल्व करण्यासाठी पुढचा लेक्चर बघायचा आहे. ओके, आणि फीज म्हणून एकच म्हणणं आहे, सर्व लेक्चर तुम्ही फॉरवर्ड करा. Okay, thank you so much.